हो पप्पा, केम छो?
मजामा.
मजा करूचे.
हा.
मी वर बघत पण नाहीये, so I am having fish.
तुम्ही जेवा ना प्लीज सगळे. आम्ही फूडगॅझम करतोय सगळेजण.
नमस्कार, मी prapti redkar आणि आज काहीतरी वेगळं करणार आहोत. म्हणजेच मी तुमच्यासोबत LUNCH VLOG करणार आहे. चला बघूयात, सगळे जेवायला बसलेत already. Let's go. So excited. जेवण म्हणजे हा माझ्या आवडीचा विषय आहे, सगळ्यांच्याच आवडीचा विषय आहे. आज खूप केऑस आहे कारण आता सगळे जेवायला बसले आहेत. गर्दी आहे खूप. आपला LUNCH VLOG चालू आहे, त्यामुळे थोडंसं थोडंसं सगळ्यांनी बोला.
जो पटकन आणि ये पटकन आणि चालू कर.
सगळे किती किती खाताय हे दिसणार आहे डाएटवर पण.
पटकन आली आता, पटकन बाहेर जा, नाही तर नाही होणार. पटकन ये.
या या या, आते दादा, आते, बंद करतो.
पटकन चालू कर. नाहीये
हाय सर, काय खाताय तुम्ही?
भाजी आणि चपाती.
विचारे. हे आमचे DOP आहेत. काय खाताय? अच्छा, हे बघा, हे फिश खाताय तुम्ही, भाजी चपाती खाताय. हा, मग खायला लागेल तो. हा आहे आपला लाडका बबलू दादा. दादा, कसं वाटतंय जेवण तुला?
मस्त आहे. कोबीची भाजी आहे, व्हेज कटलेट आहेत आणि
सोयाबीन.
सोयाबीन फ्राय केलेलं सोयाबीन आहे. खूप मस्त आहे. हे सावलीच्या घरातून आणले जेवण, कमाल जेवण. मी तर रोजच जेवतो, त्याच्यामुळे मम्मीच्या हातला चव आहे.
आपली सगळ्यांची लाडकी ऐश्वर्या.
येस,
मज्जा करतेस ना मागे गपचूप गपचूप.
खूप जास्त, त्यामुळे मी वर बघत पण नाहीये, so I am having fish and तुम्ही पण खा, मज्जा करा.
हो. आता लाईन बहुत बडा है इथे.
पळी पाहिजे फक्त, सगळं आहे. दादा, दादा, तुझ्याकडे पळी आहे.
हे आपले बाबा, तुझ्याकडे नाही. हे आमचे बाबा. बाबा, are you enjoying the lunch?
Me. Yes, but I am very busy.
Plate जरा दाखव. हो पप्पा, केम छो?
मजामा.
मजा करूचे.
हा.
काय खाताय तुम्ही?
ही वेळ चुकीची असं नाही वाटत तुला? हा, म्हणजे
Sorry, but are you enjoying the lunch?
अरे खूप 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 मजा येते. आणि इतकं फिश आहे वेगवेगळं, कोळंबी आहे, कर्दी आहे, सुरमई आहे, चिकन आहे, तांदळाची भाकर आहे.
चिकन म्हणजे ओ हो हो.
वा वा वा, आज तर म्हणजे कमाल. Thank you.
तुम्ही जा ना, जेवा ना सगळे प्लीज.
प्रसाद, तू बोल.
तुम्ही जेवा ना प्लीज सगळे. हे काय आहे, आम्ही फूडगॅझम करतोय सगळेजण, सो प्लीज.
मॅम, तुम्ही पण जेवा. मॅम, तुम्ही पण जेवा.
फूडगॅझम, हो फूडगॅझम.
चला बाजू बाजू.
सो भाकरी, 2 टाईपचे प्रॉन्स, सुरमई, बोंबील आणि भात हे माझ्या घरून आलेलं आहे. अजून ऑलमोस्ट 25-30 सुरमईच्या तुकड्या, भात, भाकरी, प्रॉन्स आणि हां इतकं सगळं हे संकेतकडून आहे सगळ्यांसाठी. अन्नदाता सुखी भव, म्हणजे मीच सुखी भव. हां, हे आहेत आमचे देवाभाऊ, ह्यांचा आत्ताच साखरपुडा झालाय. सगळ्यांना त्यांच्यातर्फे आज आईस्क्रीम असणार आहे.
आईस्क्रीम, आईस्क्रीम माझ्याकडनं सगळ्यांना आईस्क्रीम. हो, घेऊ घेऊ.
घे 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 घे, सॉरी. इथे जरा कॅमेरा इथे ठेवा, दिसले सगळे. जो काय ताव मारलाय सगळ्यांनी, आम्हाला जरा कॅमेराला दाखवतो ना, कंटेंट चाहिए भैया. I am so sorry guys, इथे खूप केअस आहे कारण सगळे जेवतायत आणि मला पण जेवायचं आहे आता, भूक लागली. आणि हो, 3 किलो चिकन हे ह्यांच्याकडून आहे.
5 किलो.
5 किलो? ओ गॉड, मी 5 किलो बघितलं पण नाहीये कधी.
चुलीवरचं, चुलीवर, चुलीवरचं.
चुलीवरचं चिकन हे ह्यांच्याकडून आहे. सो या, खूप हसते ही, खूप हसते ही.
5 किलो. ओ गॉड, मी 5 किलो बघितलं पण नाही म्हणून मी हसले. Thank you, thank you so much. And Prapti, thank you so much for this treat.
आता सगळे आम्ही एन्जॉय करतोय लंच. प्रसादचा डाएट होता.
नो कार्ब्स चालू आहे सध्या. सो या, बट खरंच जेन्युअनली ऑलमोस्ट नाही म्हणलं तरी एक 3-1 किलो नाही, 3 नाही, 2-2.5 किलो मासे प्राप्तीनी आणलेले आहेत. 25 ते 30 सुरमईचे तुकडे हे सारंगनी आणलेले आहेत. 5 किलो चिकन आणलेलं आहे सतीश दादानी. सतीश दादा आमचे इन्स्पेक्टर आहेत, त्यांनी आणलेलं आहे. आणि प्रॉन्स कोणी आणले?
मी पण आणि सारंगने.
प्रॉन्स सारंग आणि त्यांनी आणलेले आहेत. सो असा हा जो महासंगमचे आम्हाला ट्रीट दिलेली आहे सावळ्याची जणू सावलीनी, so thank you so much. आणि thank you so much Kothari Vision for this. आणि ह्या सगळ्यानंतर याच्यावर to top it all dessert आहे. आणि मयूर खांडके जसा करतोय मागून, जेवल्यामुळे ते त्याच्यावर हे परिणाम झालेले आहेत.
मला थोडं राईस वाढशील?
दादा तुझ्याबद्दल बोलतोय तो.
सो
काय बोलतोय?
जे काय काय तू करतोयस, मी काहीतरी इथे महत्वाचं बोलतोय, तर मागून जे काय तू रिॲक्ट होतोयस तर ते तुझे जेवणामुळे झालेले आहेत, हे आम्हाला कळत आहे.
हो ना.
हां, तर एकदा त्याचं ताट बघा फक्त जरा.
सगळे छान जेवतायत आणि मज्जा करतायत. हे आमचे क्रिएटिव्ह सर.
सो जा आता तुम्ही पण मजा करा, जा मजा करा, बाय बाय.
सर आणि हा बघ, हा अजय दादा. दादा ताट दाखव तुझं जरा. Amazing food.
पारू पण तिथे कोपऱ्यात बसली आहे, पण she has told me not to cover her म्हणून. पण आम्ही खूप मजा करतोय ॲक्च्युली. आणि आता मी जेवले नाही, त्यामुळे मला माहीत नाही की कसं झालं आहे सगळं. सो आम्ही खूप मजा करतोय आणि मी रोज घरून डबा आणत असते, पण नॉनव्हेज मला फार इतकं आवडत नाही, त्यामुळे मी रोज नाही आणत. पण आता महासंगम आहे, आपल्या सेट is R दुसरा घर ओनली, तर इथे सगळे आले आहेत, पारूचे सगळे आर्टिस्ट आले आहेत, त्यामुळे पाहुण्यांचा पाहुणचार करूयात म्हणून हे सगळं आणलं आहे. संकेतकडून पण ह्यासाठीच ट्रीट आहे. I am excited की आता मी जेवायला जाणार आहे, कारण मला वाढावं नाही लागलं आहे कोणाला, सगळे स्वतःच्या हाताने घेत आहेत. पण तुम्ही सगळेसुद्धा आमच्यासोबत जेवायला या. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला असेल, खूप केओटिक आहे I know, पण कसा वाटला असेल तो कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.